मुलांनो, नवा दिवस नवी बोधकथा आपल्या समोर सादर करत आहे, ज्या कथेचं नाव आहे वाकडे खिळे. खिळा माहितीये ना? वाकडे खिळे. एकदा एक लेखक रस्त्यानं जात होते आणि त्यांना एक बोर्ड दिसला, पाटी दिसली. त्या पाटीवरती असं चित्र होतं की एक चार पाच खिळे ठोकले होते त्या पाटीवरती आणि त्यातले तीन चार खिळे वाकडे झालेले होते आणि एकच खिळा खिळा सरळ होता आणि त्या सरळ खिळ्यावरती असा हातोडा, सरळ खिळ्यावरती काय ठेवलं होतं? हातोडा. आणि खाली लिहिलं होतं, जे सरळ असतात ना त्यांनाच ठोकलं जातं. काय लिहिलं होतं? जे सरळ असतात ना त्यांनाच ठोकलं जातं. लेखकाला प्रश्न पडला, हे खिळे खरोखरच जन्मता सरळ असतील का वाकडे असतील? बघूया म्हणलं आपण. दुकानामध्ये गेला, दुकानदाराला विचारलं, एक शंभर ग्रॅम खिळे द्या म्हणे मला. दुकानदार भैयानं त्याला दिले, शंभर ग्रॅम खिळे दिले. त्यानं बघितलं, सगळे खिळे सरळ होते. लेखक त्या भैयाला म्हणाले, अहो वाकडे खिळे नाहीत का आपल्याकडे? वाकडे खिळे नसतात का? तो भैया म्हणला, नाही, कंपनीमधून येताना सगळे खिळे सरळच येतात. ते वाकडे का होतात? आपल्या चुकीच्या ठोक्यामुळं किंवा त्यांची जर सहन करण्याची शक्ती नसेल, ते जर कमकुवत असतील, त्यांची जर कुवत नसेल तर ते वाकडे होतात. खिळे हे सरळच असतात. लेखक थोडे विचाराक्रांत झाले, बाहेर आले. बाहेर आल्यानंतर तो जो अशिक्षित असणारा जो दुकानदार होता, तो भैया होता, त्यानं लेखकाचे डोळे उघडले की हे जे वाकडे खिळे आहेत. लेखकानं त्या भैयाला पुन्हा एकदा प्रश्न विचारला न राहून, हे जर खिळे आपल्या चुकीच्या ठोक्यामुळे जर वाकडे झाले तर मग याचं काय होतं? तो म्हणे, नाही, त्यांना सरळ करून अलगद घाव घालून परत त्यांना भिंतीमध्ये फळीमध्ये ठोकावं लागतं आणि एकदा का ते थोडे आतमध्ये शिरले की ते कितीही वजं पेलण्यासाठी, पिशवी अडकवण्यासाठी आपल्या कामाला येतात. आणि जर आपण त्यांना सरळ नाही केलं, तसेच वाकडे म्हणून रस्त्यावरती फेकले ना, तर हे चांगल्या चांगल्या गाड्या पंक्चर करतात.
खूप मोठा धडा लेखकाला त्या ठिकाणी मिळाला. या कथेमधून बोध हाच घ्यायचा आहे. वर्गामध्ये जे विद्यार्थी असतात हे सगळे विद्यार्थी चांगलेच असतात. कधी कधी ते आपल्या आपल्याकडून त्यांना एक चुकीचा ठोका पडतो किंवा कधी कधी त्यांची कुवत नसते म्हणून ते वागतात. म्हणून अशा विद्यार्थ्याकडं आपण दुर्लक्ष करायचं नसतं, त्यांना प्रेमानं सरळ करायचं असतं. नसता हे जे विद्यार्थी आहेत ना आपल्या वर्गामधले वाकडे खिळे, हे जर आपण नाही ना सरळ केले, हे जर आपण असेच रस्त्यावरती फेकून दिले ना, तर भविष्यामध्ये हे खिळे सुद्धा काय करतील, चांगल्या चांगल्या गाड्या पंक्चर करतील. आणि ज्यावेळेस हे खिळे चांगल्या चांगल्या गाड्या पंक्चर करतील ना, मग त्यावेळेस ती जबाबदारी आपण स्वीकारणार का? धन्यवाद.